हा माओवाद नाही म्हणू शकत आपण, याला आपण सांस्कृतिक मार्क्सवादच म्हटलं पाहिजे. हे सांस्कृतिक मार्क्सवादी लोक आहेत ज्यांना आपण भारतात अर्बन नक्षल नावाने ओळखतो. जंगलातला जो माओवाद आहे किंवा जंगलातला जो नक्षलवाद आहे त्याला हे पाठिंबा देतात किंवा त्यांना प्रोटेक्शन देतात, त्यांना मदत करतात.
बर.
आता जसं मी सांगितलं की न्यायव्यवस्थेत जर यांनी शिरकाव केला असेल तर यांचे जे खटले आहेत ते त्यांच्या बाजूने कसे लढवले जातील, तसे निकाल कसे येतील, मीडियामध्ये त्यांना कसं जास्तीत जास्त समर्थन मिळेल, विद्यापीठांमधून त्यांना ज्याला आपण म्हणतो आयडिओलॉजिकल सपोर्ट किंवा वैचारिक पाठिंबा तो कसा मिळेल, हे काम हे लोक करतात. तर हे आहेत सांस्कृतिक मार्क्सवादी. जंगलात बंदुकीच्या आधारे लढणारे जे आहेत ते माओवादी किंवा क्लासिकल मार्क्सिस्ट पॉलिसी फॉलो करणारे लोक, जे बंदुकीच्या नळीतनं क्रांती येते याच्यावर त्यांचा विश्वास आहे. जे अर्बन नक्षल जे आहेत ते म्हणतात त्यांचा बंदुकीच्या नळीतनं क्रांती येते असं त्यांचं म्हणणं नाही आहे, पण हे लोक जर तसा प्रयत्न करत असतील तर त्याला आम्ही पाठिंबा देणार, कारण सगळ्यांचं उद्दिष्ट शेवटी एकच आहे की जगात मार्क्सवादाचं प्रभुत्व निर्माण झालं पाहिजे. Red Corridor म्हणजे त्याला असं म्हणतात की पशुपती ते तिरुपती, म्हणजे पशुपती हे नेपाळमध्ये आहे, तिथून जर तुम्ही भारताचा नकाशा डोळ्यासमोर आणला तर तिरुपती म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये. तो एक पूर्ण जंगलांचा पट्टा आहे सगळा, म्हणजे झारखंड असेल, नंतर छत्तीसगड असेल, आंध्राचा काही भाग असेल, महाराष्ट्राचा काही भाग असेल, हा सगळा जंगलांचा जो पट्टा आहे तिथे हा सगळा नक्षलवाद फोफावला आणि म्हणून त्याला Red Corridor असं म्हटलं जातं. रेड हा कम्युनिस्टांचा रंग आहे, लाल क्रांती आपण म्हणतो.
तिथं अजून टिकून आहे का हा नक्षलवाद?
आता खूप मोठ्या प्रमाणात जंगलातला नक्षलवाद खूप मोठ्या प्रमाणात कमी झाला आहे. मुख्यतः आपल्याला त्याचं श्रेय अमित शहा आणि इतर सगळी आपले सुरक्षा दलं जी आहेत त्यांना द्यावं लागेल. खूप पॉलिटिकल will ज्याला आपण म्हणतो, राजकीय इच्छाशक्ती, ही दाखवल्यानंतरच या नक्षलवादाला नियंत्रण नियंत्रणात आणणं शक्य झालेलं आहे आणि ते गेल्या काही वर्षात खूप मोठ्या प्रमाणात ते यश मिळालेलं आहे असं आपण नक्की म्हणू शकतो. नक्की मला आकडा माहीत नाही, आठवत नाही, पण एकशे चाळीस जिल्ह्यांमध्ये त्याचा प्रादुर्भाव होता, तो आता काहीतरी वीस पंचवीस जिल्ह्यांमध्ये फक्त राहिला आहे. इथपर्यंत त्याला आपण कंट्रोलमध्ये, नियंत्रणात आणलेलं आहे. तर त्यामुळे ते यश निश्चित मिळालं आहे आपल्याला असं आपण आपण म्हणू शकतो. खूप मोठ्या प्रमाणात ते आता आत्मसमर्पण करतायत. मला असं वाटतं की त्यांच्या हे लक्षात आलेलं आहे की ह्या मार्गाने आपण काही फारसा बदल घडवू शकू असं काही नाही आणि नुसतंच हे करत राहण्यात काही फारसा आता मतलब राहिलेलं नाही हे कळलं असावं आणि त्यामुळे ते आता अनेक तरुण आत्मसमर्पण करून मुख्य प्रवाहामध्ये येऊ लागलेले आहेत. ही फार चांगली गोष्ट आहे, कारण की हे जितक्या लवकर पूर्णपणे नियंत्रणात येईल आणि संपेल ते देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे.